नमस्कार, जनता चॅनलमध्ये तुमचे स्वागत. जर तुम्हाला खरं ज्ञान आणि प्रेरणा आणि उपयुक्त माहिती हवी असेल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर आणि जनता परिवाराचा भाग बना. अशा नवनवीन माहितीसाठी आत्ताच फॉलो करा. नमो शेतकरी योजना ही राज्य सरकारद्वारे चालवली जाणारी योजना आहे, जी मुख्यतः त्या शेतकऱ्यांसाठी आहे जे आधीच PM-Kisan योजनेचे लाभार्थी आहेत. म्हणजे जे शेतकरी PM किसान अंतर्गत आर्थिक मदत मिळवतात, त्यांनाच नमो शेतकरी योजनेचा हप्ता दिला जातो. PM किसान योजना व नमो शेतकरी योजना स्वतंत्र असल्या तरी नमो शेतकरी योजनेचा हप्ता मिळवण्यासाठी PM किसान योजनेचे लाभार्थी असणे ही प्राथमिक अट आहे. आजची परिस्थिती: 8वा हप्ता का उशीर झाला आहे? अलीकडे PM किसान योजनेचा 21वा हप्ता 2000 रुपये 19 नोव्हेंबर 2025 रोजी शेतकऱ्यांच्या खात्यांमध्ये जमा करण्यात आला. परंतु नमो शेतकरी योजनेचा 8वा हप्ता त्याचवेळी जमा झालेला नाही. कारण केंद्र सरकारचा हप्ता जमा झाल्यानंतर राज्य सरकारकडून शेतकऱ्यांची यादी पाठवणे, पात्रता तपासणे, निधी मंजुरी करणे, मराठीत GR government resolution जारी करणे व तत्पूर्वी आर्थिक व्यवस्थापन करणे यासारख्या प्रशासनिक प्रक्रियांचा अवलंब असतो. सध्या महाराष्ट्रात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका व कदाचित आचारसंहिता, मॉडेल कोड ऑफ कॉन्डक्ट या कारणांमुळे काही विलंब झाला आहे. यामुळे निधी मंजुरी प्रक्रियेत अडथळा यावा असा अंदाज काही वृत्तस्रोत देत आहेत. 8वा हप्त्याच्या शक्य तारीखांचा अंदाज. वर्तमानपत्रे, ऑनलाईन बातम्या तसेच कृषी संबंधित वेबसाईट्सनुसार. काही माध्यमांनुसार 8वा हप्ता डिसेंबर 2025 मधील 20 तारखेपर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होऊ शकतो, हा अंदाज वर्तवण्यात आला आहे. दुसऱ्या एका लेखानुसार PM किसान हप्ता जमा झाल्यानंतर म्हणजेच 19 नोव्हेंबर नंतर सुमारे 10 ते 20 दिवसांनी, म्हणजे डिसेंबर पहिल्या किंवा मधल्या आठवड्यात नमो शेतकरी हप्ता जमा होऊ शकतो, पण याची खात्री नाही. तरीही अशा अंदाजावर अवलंबून राहणे योग्य नसून सरकारी अधिसूचना, GR जारी होणे या अधिकृत निर्णयाची प्रतीक्षा करणे शेतकऱ्यांसाठी योग्य राहील असं सर्वत्र सांगितलं जात आहे. शेतकऱ्यांनी काय करावे? जमिनीची आणि खात्याची पूर्तता तपासा. जर आपण किंवा आपल्या कुटुंबातील एखादा शेतकरी नमो शेतकरी योजनेचा लाभार्थी असल्यास खात्री करा की तुमचं बँक खाते आधार कार्डशी लिंक आहे आणि ॲक्टिव्ह, चालू आहे. काही वेळा खाते बंद, IFSC बदल किंवा आधार लिंक नसेल तर हप्ता जमा होण्यात विलंब होतो. तुमची जमीन, जमीन मर्यादा, पात्रता याबाबत असलेली माहिती, विशेषतः जर राज्य सरकारने नवीन निकष लावले असतील, तपासा. काही रिपोर्ट्स सांगतात की अपात्र शेतकऱ्यांना हप्ता मिळणार नाही. सोशल मीडियावरील अफवा, व्हॉट्सॲपच्या मेसेज या सर्वांकडे विश्वास ठेवू नका. तेव्हा अधिकृत सरकारी वेबसाईट किंवा स्थानिक कृषी विभागाच्या बातम्या पहा. शासनाची प्रक्रिया, का लागतो वेळ? 1. PM किसान योजनेचा हप्ता जमा. 2. केंद्रातून त्या हप्त्याचे डेटाबेस, लाभार्थी यादी राज्य सरकारकडे पाठवले जाते. 3. राज्य सरकार त्या यादीचे पुनरावलोकन करते, पात्रता, जमीन तपासणी, बँक खाते, आधार लिंक यांचा तपशील पाहते.
4. त्यानंतर निधीसाठी बजेट तरतूद होते आणि एक शासकीय निर्णय GR जारी केला जातो. 5. या सर्व प्रक्रिया झाल्यानंतरच बँक खात्यांमध्ये हप्ता हस्तांतरित होतो. या टप्प्यांना काही काळ लागू शकतो. निष्कर्ष आणि तुमच्यासाठी सुचवलेले पुढील पाऊल. अद्याप 8वा हप्त्याची कोणतीही अधिकृत तारीख जाहीर झालेली नाही. पण दिलेल्या सर्व बातम्यांनुसार डिसेंबर 2025 मधील 20 तारखेपर्यंत पैशांचा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यात येण्याची शक्यता आहे. तरीही हे फक्त अंदाज आहेत, सरकारच्या निर्णयावर स्थिती अवलंबून आहे. त्यामुळे शेतकरी बांधवांनी संयम राखावा आणि अफवांवर विश्वास ठेवू नये. आपल्याला सल्ला: आपले बँक खाते, आधार लिंक, जमीन व पात्रता याची तपासणी करा आणि मान्यताप्राप्त. नमस्कार, जनता चॅनलमध्ये तुमचे स्वागत. जर तुम्हाला खरं ज्ञान आणि प्रेरणा आणि उपयुक्त माहिती हवी असेल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर आणि जनता परिवाराचा भाग बना. अशा नवनवीन माहितीसाठी आत्ताच फॉलो करा.